नेरळ कळंब मार्गावरील साई मंदिर ते कर्जत कल्याण राज्य मार्गाकडे जाणारा जुना नेरळ पेशवाई रस्ता असून या मार्गावरील नेरळपाडा येथील असलेले रेल्वे गेट व त्यामध्ये नेरळपाडा येथील अरुंद रस्ता येथे होणारी वाहतूक कोंडी यामुळे कर्जत कल्याण राज्य मार्गाकडे व नेरळ पश्चिम दिशेकडे जाण्या येण्यासाठी जुना नेरळ पेशवाई मार्गाचा वापर अतिप्रमाणात केला असून या मार्गावर मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य असल्याने या मार्गाची अक्षम्य दुरावस्था झाली असल्याचे दिसून येते. या मार्गावरून प्रवास करताना नागरिक व वाहनचालकांना जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने या जुन्या नेरळ पेशवाई रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेची नागरिकांकडून केलेल्या तक्रारींकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने त्रस्त नागरिक याकडून 20 जुलै 2025 रोजी नेरळ कळंब राज्य मार्गावरील साई मंदिर येथे रास्ता रोको करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले.
त्याला तो त्रास देईल तुला लय.
आमदार साहेबांना दोन वेळा सांगितलं. आमदार साहेबांनी आवर्जून सांगितलं की आपण याच्यावर मार्ग काढू, परंतु काही अजूनपर्यंत त्याच्यावर उत्तर आलेलं नाही आहे आणि रस्त्याचं काम काही होत नाही आहे. त्यानंतर आपण बांधकाम विभागामध्ये गेलो. बांधकाम विभागाने सांगितलं की आम्ही आता यांना PWला हँडओव्हर केले पनवेल. तर पनवेलमध्ये जाऊन आपण 10 दिवस झाले पत्रव्यवहार केले, अलिबागला जाऊन पत्रव्यवहार केले, त्यांच्याकडून आजपर्यंत कोणतंही उत्तर आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना आपण लेखी दिलेलं आहे की 20 तारखेला आपण रस्ता रोको आंदोलन करतो, परंतु त्यांच्याकडून कोणतंही लेखी उत्तर आलेलं नाही आहे.
हे कुठलं बांधकाम विभाग आहे?
त्यांना शाळेमध्ये जे दुचाकीवर जातात त्यांचे युनिफॉर्म वगैरे खराब होतात. नागरिकांना यांच्यामध्ये भेडसावणारे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांना असतील, रुग्णवाहिकांना तिथून जायचं असेल तर साईबाबा मंदिर ते कामत गेट हा 1.5-2 किलोमीटरच्या अंतराचा असून त्याला अर्धा पाऊण तास पार करावा लागतो ॲम्ब्युलन्सला. किमान आपल्या इथे फार्म हाऊसेस आहेत, रिसॉर्ट आहेत, या सर्वांना जोडला जाणारा हा रस्ता आहे. आपल्या इथे बाहेरून पर्यटक येतात, काळजीपूर्वक येतात की आपण नॅचरल एरियामध्ये जातोय, आपल्याला तिथे 2 दिवस आपण राहणार आहोत. या ठिकाणी आल्यावर आपण बघू शकता ही अशी त्यांची परिस्थिती होते. ही वाहन काहीतरी 2 दिवसाच्या आधीचा ॲक्सिडेंट आहे. याचे 2 दिवसासाठी राहून इथून निघून चालले होते. जाता जाता त्यांनी रस्ता चुकवण्याच्या कारणामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. पूर्ण गाडी त्यांची लॉस झालेली. आता याला कारणीभूत कोण? फक्त अधिकारी, अधिकाऱ्यांची चालढकल.
लोकशाही मार्गानेच आपलं आंदोलन होणार आहे, ते रस्ता रोको आंदोलन होणार आहे. कारण उपोषण करा, स्थानिक नेरळ परिसरातील अनेक नागरिक या आंदोलनाला सहभागी होणार आहेत. येत्या 20 जुलैला रविवार रोजी साईबाबा चौकात आपण रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. या रस्ता रोको आंदोलनाला सर्व नागरिकांना आव्हान आहे. हा रस्ता सर्वांसाठी, हे जे काम आपण करतोय ते सर्वांसाठी करतोय. सर्वांनी येऊन सामील व्हा. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी हे काम आहे. सर्व नागरिकांना आव्हान असेल की सर्वांनी एकत्र या आणि 20 तारखेला आपण यावर मार्ग काढूया. आपण 3 ते 4 दिवस आपल्याकडे अजून आहे, लवकरात लवकर यावर काही मार्ग काढा. त्यानंतर राहिला विषय अधिकाऱ्यांचा. अधिकारी जेव्हा पत्र घेत होते त्यांचा असं घेणं, स्टॅम्प ठेवणं दुर्लक्ष म्हणजे हलगर्जीपणा अधिकाऱ्यांचा.
कुठल्या विभागाचे कुठले अधिकारी?
बांधकाम विभागाचे पनवेल कार्यालयातले.